बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री अभिलाल दादा देवरे यांना मी विनंती करतो की आपलं मार्गदर्शन आपण विद्यार्थ्यांना करावं.
भारत माता की, भारत माता की. संविधान, संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा, फुले शाहू आंबेडकरांचा. आज गांधी आणि फुले विद्यालय आनंदखेडा सुटरेपाडा या विद्यालयाचे चेअरमन, सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांच्या उपस्थितीत संविधान दिनाच्या निमित्ताने जो मला अध्यक्ष म्हणून स्थान दिलं, म्हणून या सर्व शिक्षकांचं आणि मुख्याध्यापकांचं मी पहिले स्वागत करतो. आजचा दिवस संविधान दिवस. दोन वर्ष अकरा महिना अठरा दिवस आपल्या बापाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हाडाचं काढ करून आपल्याला जे संविधान रूपी अमृत दिलं, ते अमृत म्हणजे आपल्यासाठी अमूल्य किमतीचं आहे. दीडशे वर्ष राज्य करणाऱ्या इंग्रजांनी आपल्या देशावरती राज्य केलं. आपल्या देशाच्या सर्व महापुरुषांनी देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आंदोलन केले, उपोषण केले, अन्नत्याग उपोषण केलं, एवढंच काय जेलमध्ये सुद्धा आंदोलन केले आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून घेतलं. त्याच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आवाज खाली, सरांचा आवाज खाली, शांतसा बघा पहिले इकडे. ज्या प्रकारे महापुरुषांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्याच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा दोन वर्षे अकरा महिना अठरा दिवस हाडाचा काढा करून रक्ताचा पाणी करून आपल्याला संविधान रूपी अमृत दिलं. भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा समानतेचा हक्क, कलम एकवीस, एकवीसशे तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एकावन्न एक जे आंतरराष्ट्रीय उडान एकोणीसशे अठ्ठेचाळीस.